मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण रत्नागिरी जिल्ह्यातील सुंदर असा एक farmhouse या ठिकाणी पाहणार आहोत. अतिशय सुंदर असा पूर्ण प्युअर लाल मातीमध्ये असणारा हा farmhouse तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. पूर्ण या plot ची माहिती घ्या, पूर्ण plot हा समजून घ्या. मित्रांनो, आजचा आपला हा plot अतिशय सुंदर अशा लोकेशनला आहे आणि बहुतांश भाग हा सपाट भाग तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या पूर्ण plot ची माहिती घेण्यापूर्वी, हा farmhouse ची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये मुख्यतः तुम्हाला या ठिकाणी काजूची मोठमोठी झाडे म्हणजे साधारणतः आठ ते नऊ वर्षाची ही झाडं तुम्हाला पाहायला मिळतील. भरघोस असं उत्पन्न देणारी ही तुम्हाला झाडं पाहायला मिळतील. तीनशे काजूची झाडे तुम तुम्हाला या plot मध्ये मिळणार आहेत. तसेच नारळ आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला चाळीस पन्नास नारळ आजच्या plot मध्ये मिळणार आहेत. तसेच हापूसची पंधरा ते वीस कलमे तुम्हाला plot मध्ये मिळणार आहेत. कोकमची पंचवीस झाडं तुम्हाला plot मध्ये मिळणार आहेत. इतर फलझाडेही आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहेत. म्हणजेच कोकणी फलझाडांनी नटलेली आजची आपली ही konkaniwadi, कोकणी farmhouse तुम्हाला मिळणार आहे. वाडी वस्तीपासून फक्त दीडशे ते दोनशे मीटरच्या अंतरावरती तुम्हाला आजचा आपला हा plot मिळून जाणार आहे. मित्रांनो, अतिशय सुंदर अशी ही बाग आहे. भरपूर उत्पन्न देणारी ही काजूची बाग तुम्हाला पाहायला मिळते. तसेच पाण्यासाठी या ठिकाणी विहीर केलेली आहे, एक बोरवेल केलेली आहे. सुंदर असं शेतघर तुम्हाला farmhouse या ठिकाणी मिळणार आहे. अतिशय सुंदर असं घर आणि तेही नवीन प्रकारचं तुम्हाला छोटंसं कोकणी घर या ठिकाणी आजच्या आपल्या plot मध्ये मिळणार आहे. आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला साधारणतः तीस ते चाळीस बाउंड्रीला ही बांबूची बेटे मिळणार आहेत. म्हणजेच सुंदर अशी बाग या ठिकाणी प्लॅनिंगनी ही बाग बनवलेली आहे आणि सपाट भागात ही बाग आहे. पूर्ण plot तुम्ही सहजरित्या फिरू शकता असा plot आहे. म्हणजेच तुम्हाला चढ उतार करायची गरज नाही, पूर्ण plot आरामात तुम्ही फिरू शकता. आजच्या आपल्या plot मध्ये या ठिकाणी कोणतीही गाडी सहजरित्या येते. अधिकृत रस्ता आजच्या आपल्या बागेसाठी मालकाने या ठिकाणी संमतीपत्राने तहसीलदार ऑफिसमध्ये संमतीपत्राने हा कायमस्वरूपीचा रस्ता घेतलेला आहे. तसेच आजच्या आपल्या plot मध्ये लाईट कनेक्शन उपलब्ध आहे. पूर्ण मातीचा plot आहे, तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर लोकेशन हा सुंदर असा हा plot तुम्हाला मिळणार आहे. काजू पाहिला तर भरपूर असा काजू सध्या तुम्हाला या झाडांना लागलेला पाहायला मिळतो. पूर्ण मोठे मोठे घडाने हा काजू म्हणजेच चांगला उत्पन्न देणारा हा काजू तुम्हाला पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या आपल्या plot मध्ये तुम्हाला केलीची लागवड ही पाहायला मिळेल. तसेच काही मसाल्याची झाडं तुम्हाला plot मध्ये पाहायला मिळतील आणि सुंदर असा plot आहे. या ठिकाणी तुम्ही पाहिलात तर पूर्ण मातीचा आणि सपाट भाग तुम्हाला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आजच्या आपल्या या शेतजमिनीचा विचार केला तर टायटल क्लिअर म्हणजे वर्ग एकची ही शेतजमीन आहे. स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन, टोटल चार एकरची ही शेतजमीन आहे. तसेच मित्रांनो, आजच्या plot पासून तुम्हाला या ठिकाणी बारमाही वाहणारी नदी ही जवळपास मिळणार आहे. फक्त वीस ते पंचवीस मीटरच्या अंतरावरती आजच्या plot पासून तुम्हाला बारमाही नदी पाहायला मिळेल. म्हणून आजच्या plot मध्ये तुम्हाला सध्या विहिरीला दहा फुटावर पाणी उपलब्ध आहे. बोरवेललाही भरपूर पाणी आहे. सध्या बोरवेलच्या पाण्याचा वापर मालक जास्त करत नाहीत, कारण विहिरीचंच पाणी त्यांना आजच्या आपल्या plot मध्ये पुरून उरून जातं. तर मित्रांनो, भरघोस अशी उत्पन्न देणारी काजूची बाग तुम्हाला पाहायला मिळते. आता सध्या ह्या plot मध्ये काजू ह्या लागलेल्या आहेत आणि पिकलेल्याही आहेत. तुम्हाला असं छोटंसं farmhouse पाहिजे असेल, चार एकरचं हे farmhouse तुम्हाला पाहायचं असेल तर दिलेल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून तुम्ही भेट देऊ शकता. सुंदर अशी ही बाग तुम्हाला पाहायला मिळते आणि हे सुंदर असं छोटंसं konkanighar तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. अतिशय सुंदर असा हा plot आहे. भरपूर अशा काजू या ठिकाणी तुम्ही बघा, समोर पाहताय काजू आता पिकायला लागले आहेत आणि घडाने भरपूर अशा काजू या लागल्या आहेत. साधारणतः अडीच ते तीन लाख रुपये उत्पन्न देणारे ह्या काजू आहेत आणि सध्या ह्या यंग एजला काजू आहेत. अजून याचं उत्पन्न वाढणार आहे. तसे इतर उत्पन्नही आजच्या आपल्या plot मध्ये ह्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. तसे तुम्ही अंतर्गत पिकाचा या ठिकाणी उपयोग करू शकता. म्हणजेच तुम्ही या ठिकाणी कलिंगड लागवड असेल, तुम्ही ड्रॅगन फ्रूट्स लागवड असेल, अंतर्गत तुम्हाला कुठली अन्य प्रकारची जर फळझाडे लावायची असतील, मसाल्याचे पदार्थ लावायचे असतील तर अंतर्गत ही जागा या ठिकाणी काही प्रमाणात मोकळी तुम्हाला मिळेल. त्यामध्ये तुम्ही अंतर्गत पिकंही घेऊ शकता. अतिशय सुंदर असा plot सुंदर अशा लोकेशनला तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, लवकरात लवकर या plot ला भेट द्या, कारण अतिशय सुंदर हा farmhouse तुम्हाला पाहायला मिळतोय. सुंदर अशी काजूची प्लॅनिंगनी लागवड या ठिकाणी केलेली आहे. तसेच पूर्ण बाग ही स्वच्छ आहे. कंपाऊंड या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. छोटंसं कंपाऊंड म्हणजेच एक अडीच तीन फुटाचं कंपाऊंड आणि त्याला कुंपणही या ठिकाणी आहे. सुंदर असा plot आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.